नमस्कार. दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवी निद्रस्त असते. देवी निद्रस्त असल्यावर दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत
आपल्या घरातील देवघरातील देवांची
पूजा करावी का नाही करावी, हवन, कन्यापूजन हे सगळे करावे का नाही करावे याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? दसऱ्यानंतर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरच्या देवीची पूजा करावी की नाही करावी, शास्त्रानुसार संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवी निद्रस्त असते.
तर या काळामध्ये बरेच जण घरातल्या देवपूजा करत नाही, तर ते बरोबर आहे की चुकीचं आहे
याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूया.
नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. आपला विषय आहे आज
दसऱ्यानंतर देवी निद्रस्त असते.
तर या दिवसात आपण देवीची पूजा, आपल्या घरातल्या देवांची पूजा करावी की नाही करावी याबद्दल बरेच जणांना समज गैरसमज आहे, तेच आपण दूर करणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे हो, नवरात्र संपल्यानंतर म्हणजेच देवी असल्यावर दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरची देवपूजा, हवन, कन्यापूजन आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ व पारायण करता येते.
निद्रस्त
म्हणजे आपण देवांची पूजा, कन्यापूजन व दुर्गा सप्तशतीचे पाठ व पारायण करू शकतो. जर नवरात्रीमध्ये तुम्हाला काही अडचणीमुळे कन्यापूजन करता आले नसन, हवन करता आले नसन, कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ते तुमचे पाठ पूर्ण करू शकता, दुर्गा सप्तशतीचे कन्यापूजन करू शकता, हवन करू शकता. तसे तर कन्यापूजनाला अष्टमीलाच महत्त्व असते, पण काही अडचणीमुळे जर तुमचे ते झाले नसेल तर तुम्ही ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नक्की करू शकतात. राहिला विषय तर देवी देवी झोपलेली असते, आपण नाही.
देवी निद्रस्त असते.
आपण ह्या पूजा ते देव आपल्या देवघराची पूजा आपण करू शकतो. अफवांवर विश्वास ठेवू नका.
देवी निद्रस्त असले तरीही
या काळात पूजा अर्चना करू शकतो. देवी निद्रिस्त असली तरीही या काळात पूजा अर्चना करू शकतो. बरेच जण या काळामध्ये पूजा अर्चना करू नये अशी अफवा पसरवतात, पण अशा कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. शास्त्रानुसार ही सर्व कार्य या काळात सुद्धा केली जाते. का बरं की
देवी निद्रस्त असते.
ज्या ठिकाणी मंदिरं असतात त्या ठिकाणी देवीचे मंदिर बंद ठेवतात, पण आपल्या देवघरामध्ये पूजा करायला काही हरकत नाही. त्यामुळे तुम्ही न संकोचपणे तुमच्या राहिलेल्या पूजेमध्ये जे तुमचे पारायण राहिले असेल, जे तुमचे संकल्प राहिले असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ राहिले असेल, कन्यापूजन तुम्ही करू शकल्या नसेल तर तुम्ही ते कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा करू शकतात पूर्ण. तर कोणत्याही अफवांना काळात पूजा अर्चना करू नये अशा अशी कोणतीही अफवा खरी नाही. शास्त्रानुसार ही सर्व कार्य या काळात केली जाते पूजा अर्चना.
या काळात भक्तजन कुलदेवताची सेवा, गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी सेवा देखील करू शकतात. दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरच्या दे देवघरात नित्यनियमाने पूजा अर्चना करू शकतात. हवन आणि कन्यापूजा या काळात होम हवन आणि कन्यापूजन ही करणं पूर्णपणे योग्य आहे. याला शास्त्रानुसार कुठंही असं सांगितलेलं नाहीये की या पाच दिवसात आपण पूजा करू नये म्हणून.
या काळात देवी निद्रस्त असते, म्हणजे देवी झोपलेली असते.
आपल्याला देवपूजा करायला कुठलंही बंधन नाही, आपण देवपूजा करू शकतो या काळात शास्त्रानुसार.
बऱ्याच जणींचे हवन कन्यापूजन राहिलेले असेल तर त्यांनी निसंकोचपणे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आपलं राहिलेले पूर्ण करू शकतात आणि आपले राहिलेले दुर्गा शक्तीचे पाठ सुद्धा तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पूर्ण करू शकतात. नवरात्री उत्सव खूप छान पार पडला. मला जेवढे जमेल मी तेवढी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. देवीने मला जेवढी बुद्धी दिली तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. माझं जर काही सांगताना चुकलं असेल तर मी माफी मागते. तुम्ही सर्व समजून घ्याल, मला माफ कराल अशी प्रार्थना करते. माझं काही सांगताना चुकलं असेल तर माफ करावा.
माझ्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये मी तुम्हाला जेवढं सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करत असते.
ज्या काही खऱ्या गोष्टी आहेत त्याच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. ज्या काही शास्त्राला धरून आहे त्याच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. फक्त माझी सांगण्याची पद्धत थोडीशी तुम्हाला समजत नसेल ते त्याबद्दल मी माफी मागते.
तरी पण मी तुम्हाला ज्या शास्त्राला धरून गोष्टी आहेत त्याच सांगण्याचा प्रयत्न करत असते. बऱ्याच जणांना अष्टमीला नवमीला होम करता आला नाही, कन्यापूजन करता आलं नाही.
अष्टमीला जास्त महत्त्व होतं, पण काही हरकत नाही. जर नाही आपल्याला शक्य झालं तर आपण आता कोजागिरी पौर्णिमेला नक्की करा. खूप जणांचा दुर्गा शक्तीचा संकल्प सुद्धा राहिलेला असेल तर तो संकल्प सुद्धा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नक्की करू शकतात. जरी देवी आई निद्रा घेत असेल तरी आपण आपली सेवा करायची, का बरं की आपण निद्रा नाही घेत, देवी आई निद्रा घेत असते.
त्यामुळे या काळामध्ये सेवा करायला कोणतंही बंधन नाहीये. तुम्ही या दसऱ्यानंतर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत कधीही ही सेवा करू शकतात पूर्ण.
बरेच जणांचा असा गैरसमज आहे की देवी निद्रात असते तर आपण घरातल्या देवांची पाच दिवस पूजा करायची नाही का? तर या गोष्टीला कोणत्याही प्रकारचा शास्त्रीय आधार नाही. त्यामुळे तुम्ही देवपूजा ही करू शकता तुमच्या देवघरातली. याला कुठेही असं शास्त्राचा आधार नाही आहे. जी देवी निद्रा घेत असते ती चंड देवी आई जी आहे ती नऊ दिवस चंडमुंड वध आहे, हा हे युद्ध चालू असतं नऊ दिवस, म्हणून ती दसऱ्यानंतर निद्रा घेते ते पाच दिवस
म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत.
मग या पाच दिवसात सगळे देवीचे मंदिरं बंद असतात.
जे मंदिराचे नियम असतात
शास्त्रानुसार जे मंदिराचे नियम आहे ते आपल्या घरच्या देवांचे वेगळे असतात आणि मंदिरांचे वेगळे असतात.
त्यामुळे बरेच जण या काळामध्ये दे देवांची पूजाच करत नाही. पण आपल्या देवघरातले देव तसेच ठेवू नये या पाच दिवसात. ते फक्त नियम शास्त्रानुसार मंदिरातच असतात. म्हणजे घरी देवीचे मुखवटे आहे, ज्यांच्या घरी खरोखर त्यांनी हे नियम पाळू शकतात. पण आपण आपल्या घरी देवी नसते तर आपण हे पाळू नये. मंदिरामध्येच हे सगळे नियम पाळले जातात. बऱ्याच ठिकाणी देवाची पूजा करत नाही, पाच दिवस पडदा टाकून ठेवतात. तर असे ते कोणाला चालतं तर ज्यांच्या घरी देवी असते, ज्यांचे मुखवटे असतात देवींचे, त्यांना असं केलं तर चालतं. पण आपल्या घरी असं करू करायचं नसतं. हे फक्त मंदिरात नियम असतात. जर तुमच्या घरामध्ये देवीचे मुखवटे असेल तर तुम्ही ते पाच दिवस झाकून ठेवू शकतात. पण तुमच्या घरामध्ये तशी परंपरा असेल तर. ज्यांच्या घरात देवीचा टाक आहे त्यांनी हे नाही करायचे. ज्यांच्या घरात मुखवटे असतात त्यांनीच हे करायचे नियम, ते बी त्यांच्या परंपरा असेल तरच. ज्या ठिकाणी देवीचे मंदिर असतं त्या ठिकाणी दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेपर्यंत पाच दिवस मंदिर बंद असते. हा नियम शास्त्रानुसार मंदिरांसाठीच असतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा हवन असतं. हवन करून देवीला उठवा लागतं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. म्हणून आपल्याला या दिवसापर्यंत कुमारिका पूजन, हवन आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण वाचू शकतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला आपल्याला उठवावं लागतं मंदिरांमध्ये. मग कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा मंदिरात हवन होतं. त्यावेळेस मंदिरामध्ये देवी आईला विनंती करावं लागते की देवी आई आता उठा. हे सगळं शास्त्रानुसार आहे. तुम्हाला या कथेबद्दल माहिती होती का? देवी निद्रस्थ असते पाच दिवस. जर माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा. तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पण तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नाही. मला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले तर माझे मोटिवेशनल अजून वाढेल.
आशा करते की तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली असेल. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. बरेच जण अशी अर्धवट माहिती घेऊन पाच दिवस आपल्या देवघरात पूजा करत नाही, तर ते सगळं अफवा आहे. हे फक्त मंदिरांसाठी नियम आहे शास्त्रानुसार. ही माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंट करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.